मोहिदा शिवारातील सरकारी शेतजमिनीवरील अतिक्रमणावर हातोडा, सार्वजनिक बांधकाम विभागाने नोटीस देत केली कारवाई. अतिक्रमणातील गरिबाची झोपडी भुईसपाट, पन्नास वर्षापासून सरकारी जमिनीवर केले होते अतिक्रमण. शहादा तालुक्यातील मोहिदा रस्त्यावरील शेतशिवारातील सरकारी मालकीच्या जमिनीवर पन्नास वर्षापासून अतिक्रमण करीत शेती कसत असल्याचा प्रकार सार्वजनिक बांधकाम विभागाच्या लक्षात आल्याने त्यांनी सदर इसमास अतिक्रमण काढण्यासाठी नोटीस बजावली होती. सातत्याने तीन वर्षापासून नोटीस बजावली तरी देखील त्याला पाहिजे तसा प्रतिसाद न मिळाल्याने आज अखेर मोठा पोलीस फौजफाटा नेत सार्वजनिक बांधकाम विभागाने सदरील अतिक्रमण जे सी बीच्या सहाय्याने काढले आहे. मोहिदा शिवारातील गट क्रमांक सहाशे त्रेपन्नमधील पाच हेक्टर चोपन्न आर ही शेतजमीन सरकारी मालकीची असून या जमिनीवर तारासिंग महारू भिल राहणार मोहिदा हे आपल्या कुटुंबासह वास्तव्यास होते. सदरील शेतजमीन कसून आपला उदरनिर्वाह करत होते. सदरील शेतजमिनीवरील अतिक्रमण काढण्यासंदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाकडून वारंवार त्यांना नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. आज अखेर सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता व कर्मचारी यांनी पोलीस प्रशासनाच्या मदतीने सरकारी जमिनीवरचे अतिक्रमण जे सी बीच्या सहाय्याने काढले. तारासिंग महारू भिल यांची झोपडी देखील भुईसपाट केली. तसेच सरकारी जमिनीवर लाईन आउट करून ताबा मिळवला आहे. परंतु प्रशासनाच्या या कारवाईसंदर्भात तारासिंग व यांचे कुटुंबीय प्रचंड नाराज असून गेल्या पन्नास वर्षापासून आम्ही इथं वास्तव्यास असून आमच्या परिवारावरती अन्याय झाल्याचे त्यांचे म्हणणे आहे. अतिक्रमण काढताना प्रांताधिकारी कृष्णकांत कनवरिया, तहसीलदार दीपक गिरासे, उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता वळवी, पोलीस निरीक्षक निलेश देसले, पोलीस निरीक्षक गणेश वारुडे, पोलीस निरीक्षक राजेंद्र वावरे व मोठ्या प्रमाणात पोलीस कर्मचारी उपस्थित होते. K ten news network, Shahada.
नाही भरत बिल.
हं, काय होय?
आणि काय नाही म्हणजे आमना सासरा सासराना बाप काढेल ती जमीन. आमना
कितला वरस होय ना? कितलं वरस?
म्हणजे साठ सत्तर वरीस होय गए आमने जमीन खेळाला.
हां, मग आज
आता मग आम्ही येई ना या लोक अत्याचार करत, मग आमने कायमनी जमीन जाई, मग आमला पेट भरायला काहीतरी साधन जोईजे ना.
हं,
आमला या काही बदलाम खेती देवा ना तर आमने पोरेसनी थोडे घणे शिक्षण तर तिसरा नोकरी द्या, मग सरकारी नोकरी काही जोईजे आमला, बिसरा काही ना जोईजे.
हं.
लिहिल्या तुम्ही जमीन, पण आमला काहीतरी रोजी रोटी देवा, सरकारी जमीन देवा.
सरकारी जमीन तुम्ही लिहिल्या बोलले आम काय नाना सांगा तुम्हाला.
किती वर्षापासून करत होते तुम्ही शेती?
आम साठ पासष्ट वर्ष.